नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या तिसऱ्या कवितेचं नाव आहे तेव्हा माघार घ्यावी. जेव्हा आपलंच माणूस अनोळखी होतं तेव्हा शांतपणे माघार घ्यावी. जेव्हा संपतात सारी नाती, काही सकारण आणि काही विनाकारण, तेव्हा पुरावे मागू नयेत नाती संपण्याचे, तेव्हा शांतपणे माघार घ्यावी. कधी काळी असतो आपण कुणाचे तरी हक्काचे, कधीतरी असते जागा कुणाच्या तरी डोळ्यात, पण कधीतरी नजरच होते अनोळखी आणि परखी, तेव्हा शांतपणे माघार घ्यावी. कधीतरी आपणच उगाचच जपतो कुणाला तरी मनात खोलवर, जणू आपल्या अस्तित्वालाच हवाली करतो कुणाच्या तरी मर्जीवर आणि मनावर. पण कधीतरी जाणवतं कुणालाच नाही आपल्या अस्तित्वाची दखल, तुम्हीच बेदखल होता त्यांच्या भावविश्वातून, तेव्हा शांतपणे माघार घ्यावी. उत्तराच्या अपेक्षेने का करून घ्यावेत स्वतःला प्रश्नांचे डंख, मिळणार नाहीत कधीच प्रश्नांची उत्तरे, तेव्हा शांतपणे माघार घ्यावी. जेव्हा सगळेच संपते तेव्हा नियती दान करते एक अनमोल नजराणा. जेव्हा सगळेच संपते तेव्हा नियती दान करते एक अनमोल नजराणा, त्याचं नाव अनुभव. म्हणून सगळं संपते तेव्हा शांतपणे माघार घ्यावी. धन्यवाद.